वतीनं गेली चार ते पाच वर्षापासून सामुदायिक विवाह सोहळ्यांचं आयोजन केलं जातं. या संस्थेचे चेअरमन अजय पवार आणि विश्वस्त सचिन पवार आणि आजच्या या सोहळ्याचे सन्माननीय अध्यक्ष निलेश शिंदे व त्यांच्या सर्व सहकाऱ्यांच्या वतीनं हा एक चांगला उपक्रम गेल्या चार वर्षापासून सातत्याने आयोजित केला जातो. समाजातील दुर्बल घटक असो किंवा समाजाला एक वेगळी दिशा देणारा घटक असो, सर्वांनी सामुदायिक विवाह सोहळ्याचं आयोजन करणं सगळ्यांना शक्य नाही, पण जे या सोहळ्याचं आयोजन करतात त्यांच्यामध्ये सहभागी होऊन त्यांना स्फूर्ती देणं, त्यांना सहकार्य करणं ही समाज बांधवांची नैतिक जबाबदारी आहे. आणि म्हणून उद्या एक मे रोजी होणाऱ्या या सामुदायिक मंगल परिणय सोहळ्यामध्ये समाज बांधवांनी या सोहळ्याला उपस्थित राहून नववधूवरांना शुभाशीर्वाद द्यावेत आणि पुढच्या वर्षी याहीपेक्षा दुपटीनं या सामुदायिक मंगल परिणयामध्ये नवीन वधूवरांना सहभाग होऊन बाबासाहेब आंबेडकरांची आणि तथागत भगवान गौतम बुद्धांची चळवळ ही गतिमान करावी, अशा प्रकारची शुभकामना, शुभ संदेश मी सूर्यकांत वाघमारे, अध्यक्ष पश्चिम महाराष्ट्र, सदस्य जिल्हा नियोजन समिती, या मी या नवीन वधूवरांना शुभाशीर्वाद देतो आणि पुन्हा एकदा सर्व समाज बांधवांना उद्या होणाऱ्या या सोहळ्यात उपस्थित राहावं असं विनम्र आवाहन करतो. जय भीम, जय भारत. ओके.